आपले पवार साहेब झालं किंवा शिंदे साहेब झालं, फडणवीस साहेब झालं, यांना जालना कलेक्टर ऑफिसचा नंबरच सापडत नाही काय कोण त्यांना वरून आदेश द्यायला. तर आमची मागणी काय अशी जागा वेगळी नाही ना की बाबा जे आजूबाजूला रेट आहे तेच आम्ही तुम्हाला मागायला लागलो. जेव्हा आम्ही काम चालू करू का, ज्यावेळेस तुमचे अधिकारी आमच्या इथे येतील ना त्यावेळेस आमच्या हातात दांडी आणि फावडेच राहतील, दुसरं काही राहणार नाही. जालना नांदेड Samruddhi बाधित शेतकऱ्याच्या आंदोलनाला जवळपास 4.5 महिने कंप्लीट होऊन गेले. 4.5 महिन्यापासून आम्ही इथं बसलेलो आहे, तरी पण सरकारच्या पर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही. रोज आमचे राठी सर झालं, महाराज झालं, वकील साहेब झालं, ओरडू ओरडू सांगता की बाबा आमच्याकडे लक्ष द्या, लक्ष द्या, आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मला तर <clears throat> मुख्यमंत्री <clears throat> Fadnavis साहेबाला मराठ्याला आरक्षण दिलं त्याच्याबद्दल त्यांच्या तोंडात साखर टाकतो असं आमच्या समाजात म्हणलं जातं जुन्या, की बाबा आम्ही काही पेड्यावाले लोक नाही, मराठी सर्वसाधारण लोक आम्ही शेतीवाले, की साखर हे आमच्यासाठी मोठी गोष्ट असायची त्या टायमामध्ये. माझी आजी आई सांगायची की बाबा शेजाऱ्याचं बरं व्हावं नंतर आपलं व्हावं. मराठा समाजाचं कल्याण केलं मुख्यमंत्री साहेबांना. <clears throat> Manoj Jarange Patil जे आंदोलन करत होते ते आंदोलन खूप मोठं होतं, समाज बी मोठा आहे. ठीक आहे बाबा, तुम्ही त्यांचं चांगलं केलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन, पण आमचं आंदोलन छोटं जरी असलं तर आमच्या आंदोलनाचा प्रश्न आमच्यासाठी खूप मोठा आहे. कारण कोणते मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन होतं ते त्यांच्या एका समाजासाठी होतं. आमच्या राठी सरांनी जे नेतृत्व केलेलं आहे या आंदोलन कोण्याही समाजाचं नसताना शेतकऱ्याला कोणती जात नसती, आम्ही सगळ्या सगळ्या जातीचे लोक इथे आहे. तर <clears throat> मुख्यमंत्री साहेबांनी या आंदोलनाकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण कोण आता आपले अजित पवार साहेब आहे, त्यांनी ते कोणत्या तरी मॅडमला फोनवर बोलून सांगितलं. मला असं वाटतं की बाबा आपले पवार साहेब झालं किंवा शिंदे साहेब झालं, फडणवीस साहेब झालं, यांना जालना कलेक्टर ऑफिसचा नंबरच सापडत नाही काय कोण त्यांना वरून आदेश द्यायला. कारण कोण आम्ही त्यांना जायचा भेटाचा प्रयत्न प्रत्येक प्रत्येक नेत्याच्या पद्धतीने केला. ज्या लोकांना आम्ही 4-4 बार निवडून दिलं तर त्यांना आम्ही एक वेळेस मतदान नाही केलं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांची आमच्यावर नाराजी आहे आणि आमच्या ह्या रोडमध्ये की बाबा त्यांनी अडथळा आणला असं राजकीय पुढारी सांगतात. हा की बाबा अरे तुम्ही इकडे पहा, जरी इथं कोण्या पक्षाचा शेतकरी नाही, कोण्या याचा नाही, तुम्हाला एक 4 वेळेस दिलं त्याचा उपकार नाही, तुम्हाला एक वेळेसच्या याच्यावर तुम्ही सांगायला लागले की बाबा या शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान नाही केलं म्हणून तुम्ही या जालना नांदेड समृद्धीमध्ये अडथळा आणा. आम्ही काही शेतकरी तुमच्या घरी आलो नव्हतो की बाबा आम्हाला इथून असा रोड लागतो म्हणून. हा, आणि आमची मागणी काही अशी जागा वेगळी नाही ना की बाबा जे आजूबाजूला रेट आहे तेच आम्ही तुम्हाला मागायला लागलो. हा, सरकारला माझी या सर्व शेतकऱ्याच्या वतीने हात जोडून कळकळीची विनंती आहे, 4.5 महिने काय वेळ असतो ना एका जागी बसल्यावर मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब तुम्हाला कळेल. कारण कोण आम्ही सगळे सगळे कामं सोडून नुसतं उठलं की आंदोलन, हा उठलं की आंदोलन, इथं आम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. तुमचं आमच्याकडे बिलकुल लक्ष नाही. कलेक्टर आता आत्ताच राठी सरांनी सांगितल्याप्रमाणे 2-3 कलेक्टर बदलले, मुख्यमंत्री बदलले, अहो तुम्हाला या साध्या रोडचं मूल्यांकन काढता येत नाही. मला तरी वाटतं की तुम्हाला म्हणजे लाज लज्जा याच्यापेक्षा खालचा शब्द असेल तर वापरायला पाहिजे. कारण कोण तुम्ही सरकारमध्ये बसलेले लोक आहे, तुम्हाला या रोडचं मूल्यांकन जे महानगरपालिकेच्या हद्दीतले जमिनीचं मूल्यांकन जिथं साधारण तुमच्या मार्केट रेटच्या हिशोबानं <clears throat> 80 लाख रुपये रेट आहे, तुम्ही 12 लाख रुपये काढता. हा, तुमचे अधिकारी का दारू पिऊन आलेले आहे का काय? पहिले सगळ्यात पहिले तर तुम्ही ते तपासायला पाहिजे. सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला एकच विनंती आहे की बाबा 4.5 महिन्यात इकडं पहा, आम्ही एवढं म्हणजे एवढं आमचं डोकं खराब झालेलं आहे. तुम्ही आता गोडीच्या पद्धतीने ऐकत नाही. आमचे राठी सर झाले, महाराज झाले, तुम्हाला चांगल्या शब्दात सांगते. आता तुम्हाला सांगतो की आम्ही सरांनी आत्ताच सांगितलं की आम्ही ते त्यांच्या शेडचं काम चालू करणार. प्रत्येकाला काम करायचं आहे. जेव्हा आम्ही काम चालू करू का, ज्यावेळेस तुमचे अधिकारी आमच्या इथे येतील ना, त्यावेळेस आमच्या हातात दांडीने फावडेच राहतील, दुसरं काही राहणार नाही. तुम्हाला हे सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने अशी कळकळीची विनंती किंवा इशारा समजा तुम्ही, आणि हा या रोडचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा एवढी तुम्हाला विनंती करतो.